श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग, शोभन योग, रवी योगाचा शुभ संयोग निर्माण होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हे अद्भुत संयोग पाच राशींसाठी जबरदस्त लाभ देऊ शकतात. तर जाणून घेऊया या पाच राशींचे नशीब अचानक बदलू शकते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अक्षय तृतीयेचा सण तीस एप्रिल रोजी साजरा होणार आहे. वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. या दिवशी कोणत्याही कार्याची सुरुवात केल्यास ते कार्य यशस्वी संपूर्ण होते असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयाला ब्याऐंशी वर्षानंतर अद्भुत संयोग निर्माण होणार आहे. तर जाणून घेऊया हा अद्भुत संयोग कोणत्या पाच राशींसाठी खास असणार आहे. यामध्ये पहिली रास आहे ती वृषभ रास. अक्षय तृतीयेच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांना चांगला धनलाभ होणार आहे. या राशीच्या व्यवसायात झपाट्याने वाढ झालेली दिसेल. तसेच नोकरदार वर्गातील लोकांना प्रगतीचे अनेक मोठे मार्ग उपलब्ध होतील. प्रगतीच्या अनेक संधी निर्माण होतील. या काळात तुमचा बँक बॅलन्स देखील वाढेल. तसेच तुम्ही गुंतवणूक केलेल्या पैशातून तुम्हाला चांगला धनलाभ होईल. आर्थिक आणि कौटुंबिक प्रकरणात विशेष लाभ मिळू शकतो. नोकरी आणि व्यवसायात यश मिळू शकते. गुंतवणुकीसाठी उत्तम वेळ आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना शुभ वार्ता ऐकायला मिळेल. नोकरीच्या ठिकाणी नवीन काम मिळेल. पगारवाढ होण्याची आपली दाट शक्यता आहे. पुढची रास आहे ती कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फार महत्त्वाचा असणार आहे. या दिवशी तुम्ही फार उत्साही असाल. सकाळपासूनच प्रसन्नतेचे वातावरण असेल. तसेच तुम्ही नियोजित केलेली कामे वेळेत पूर्ण होतील. या काळात तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी देखील करू शकता. प्रॉपर्टीच्या संदर्भात देखील तुम्ही विचार करू शकता. नवी नोकरीशी संबंधित प्रयत्न यशस्वी होतील. अचानक अडकलेले धन संपत्ती आपली परत मिळेल. सोने चांदीचे दागिने खरेदी करू शकता. प्रवासातून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय उत्तम राहील. पुढची रास आहे ती तूळ रास.
तूळ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फार खास असणार आहे. या काळात तुम्हाला तुमचे अनेक दिवसापासून रखडलेले पैसे परत मिळतील. तसेच समाजात तुमचा मान सन्मान वाढलेला दिसेल. जर तुम्हाला नवीन वाहन किंवा संपत्ती खरेदी करायची असल्यास हा काळ तुमच्यासाठी फार शुभ ठरणार आहे. या लोकांना अचानक कमावण्याचे नवीन स्रोत निर्माण होईल. घर किंवा वाहन खरेदी करण्याचे योग दिसून येईल. धनसंपत्ती आपली वाचवू शकता. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होईल. तूळ राशीच्या लोकांच्या कामाचे कौतुक होईल. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. चौथी रास आहे ती मकर रास. मकर राशीसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फार महत्त्वाचा असणार आहे. हा काळ तुमच्यासाठी आर्थिक उन्नतीचा असणार आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. तसेच नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी देखील हा काळ चांगला असणार आहे. जर तुमचे काम दीर्घकाळापासून अडकलेले असेल तर त्यात प्रगती होईल. नोकरीमध्ये प्रमोशन मिळू शकते. मकर राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होऊ शकतो. कष्टाचे फळ मिळेल आणि मनासारख्या गोष्टी घडतील. पाचवी रास आहे ती कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस फार चांगला ठरणार आहे. या दिवसापासून तुमच्या चांगल्या दिवसाची सुरुवात होईल. तसेच तुम्ही नवीन प्रोजेक्टची सुरुवात करू शकता. या काळात तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी सहज साध्य करू शकता. तुमच्यावर कोणाचाच दबाव असणार नाही. तसे तुमचे रखडलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. घरातील कोणत्याही सदस्यापासून आर्थिक मदत मिळू शकते. व्यवसायात आर्थिक लाभ मिळू शकतो. पितृसंपत्तीमध्ये लाभ होईल. दैनंदिन पगारात वाढ होईल. या लोकांचे आयुष्य बदलणार आहे. धनसंपत्तीमध्ये वृद्धी होईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. अशा तऱ्हेने मित्रांनो, या पाच राशींसाठी अक्षय तृतीयेचा काळ खूप छान असणार आहे. चांगली प्रगती त्यांची होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.